राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त नंदुरबार शहरातून भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी स्वयंसेवक पारंपरिक गणवेशात शिस्तबद्ध रीतीने एकत्र जमले होते. वादन, पथक, घोषणावाक्य आणि शिस्तबद्ध पंक्तीतून निघालेले पथसंचलन हे शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होते. दरम्यान संचलन सुरू असतानाच शहरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचले होते. काही भागात चक्क गुडघ्याभर पाणी वाहू लागले. तरी देखील स्वयंसेवकांनी गुडघ्याभर पाण्यात संचलन करत उत्साह अबाधित ठेवला. भर पाण्यातूनही संघाचे स्वयंसेवक निर्धाराने व शिस्तबद्धपणे संचलन पुढे नेताना दिसत होते. या संचलनाच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. अनेकांनी घराच्या गॅलरीतून व रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून स्वयंसेवकांना अभिवादन केले. पावसामुळे काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या असल्या तरी संघाचे संचलन पाहून नागरिकांकडून कौतुकाचीच प्रतिक्रिया उमटत होती. Shri news Nandurbar.